अनेक तरुण तरुणींना वाटत असतं आपण मिलिटरीत भरती व्हावं, नाही मिलिटरीत भरती झालं तर निदान पोलीस दलामध्ये आपली नेमणूक व्हावी, त्या ठिकाणी आपण करिअर कावं करावं असं अनेक तरुण तरुणींचं स्वप्न असतं. यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंददायी बातमी आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण godfather हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. अहिल्यानगर पोलीस दलामध्ये त्र्याहत्तर जागांसाठीची पोलीस भरती उद्यापासून सुरू होणार आहे. पोलीस शिपाई, चालक शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई आदी सर्व प्रकारच्या मिळून राज्यातील जवळपास पंधरा हजार जागा आहेत. राज्यामध्ये हे अर्ज करताना कोणती खबरदारी घेतली पाहिजे याबाबत तपशीलवार माहिती कोणत्या वेबसाईटला जाऊन बघायची, माहिती आणि अर्जाची वेबसाईट कोणती आहे, त्याचं शुल्क किती आपल्याला भरावं लागेल, मेरिट आणि त्याचबरोबर एका पदासाठी किती अर्ज करता येतील याबाबतची सविस्तर माहिती आज आपल्याला जाणून घ्यायची आहे. मित्रांनो, अनेकांची वयोमर्यादा संपलेली आहे. वयोमर्यादा म्हणजेच एज लिमिट. काही जण एज बार झाल्यामुळं आता या पोलीस दलातील भरतीसाठी पात्र असतील का या विषयाबद्दल राज्य सरकारनं नुकताच एक निर्णय घेतलेला आहे. आता तो शासन निर्णय लागू होतो की काय, परंतु आता उद्यापासून म्हणजेच बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर पासनं लेखी अर्ज म्हणजे ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होत आहे. तर ती अर्जाची मुदत तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. आता अहिल्यानगर जिल्ह्याचा जर विचार केला तर एक एकूण जागा सांगितलेल्या आहेत शिपाई पोलीस पदासाठीच्या त्र्याहत्तर त्र्याहत्तर जागांसाठी अर्ज करताना एका पदासाठी एका जिल्ह्यात एकच अर्ज करता येणार आहे. जर तुम्ही एकाच उमेदवारानं अनेक जिल्ह्यांमध्ये अर्ज केला तर तो तुमचा अर्ज बाद होणार आहे. याचाच अर्थ एका उमेदवाराला एकच अर्ज करायचा आहे, मग तो तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यात करू शकतात किंवा अहिल्यानगरमध्ये करू शकतात. दोन दोन तीन तीन ठिकाणी अर्ज करणारे उमेदवार हे बाद होणार आहेत. मित्रांनो, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मैदानी चाचणी म्हणजेच ग्राउंडला देखील अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. चाळीस टक्के गुण हे मैदानी स्पर्धेसाठी किंवा मैदानी चाचणीसाठी पोलीस दलाकडून देण्यात आलेले आहे आणि त्यानंतर या चाळीस टक्क्यांमधनं जे लोक मैदानी स्पर्धेमध्ये पात्र होतील, चाचणी पास होतील, त्यानंतर एका पदासाठी दहा जण हे लेखी परीक्षेसाठी बोलावले जाणार आहेत. म्हणजे एक जर ग्राउंडसाठीचा जो सिलेक्ट होईल तर त्याच्या मागे जे नऊ उमेदवार असतील त्या नऊ उमेदवारांना देखील लेखीसाठी बोलावण्यात येईल. म्हणजे एकाच दहा अशा पद्धतीचं प्रमाण असणार आहे. आता ऑनलाईन अर्ज हा नेमका कुठे आणि कसा करायचा यासाठी महाराष्ट्रातल्या गृह विभागानं एक वेगळी पोर्टल तयार केलेली आहे आणि त्या पोर्टलवरतीच तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. W W dot police recruitment two thousand twenty five Maha I T dot O R G या पोर्टलवरती तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. आपल्या स्क्रीनवरती पाठीमागे त्यासाठीची संपूर्ण डब्ल्यू डब्ल्यू ची जी न्यूज पोर्टल आहे तिचा वेब ॲड्रेस आपण दिलेला आहे. या संदर्भात तुम्हाला सगळी सविस्तर माहिती घ्यायची असेल तर त्यासाठी वेगळी वेबसाईट सांगितलेली आहे आणि माहितीसाठीची जी वेबसाईट आहे मग त्यामध्ये वयोमर्यादा, फॉर्म कसा भरावा, शुल्क किती असेल यासाठी तुम्हाला W W dot Mahapolice dot G O V dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. या दोन वेगवेगळ्या वेबसाईट, एक माहितीसाठी आणि दुसरी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सांगण्यात आलेली आहे. यामध्ये जे शुल्क आहे खुल्या प्रवर्गासाठी साडेचारशे रुपये तर मागास प्रवर्गासाठी साडेतीनशे रुपये याचं शुल्क असणार आहे. शासन निर्णय निघून म्हणजेच GR निघून आता उद्यापासनं प्रत्यक्ष प्रक्रियेला सुरुवात होत आहे. बऱ्याच प्रकारच्या पदांच्या भरत्या या रखडल्या, काही कोर्टात गेल्या आणि त्यानंतर उमेदवारांना मनस्ताप झाला. काही ठिकाणी तर उमेदवार पासही झाल्या, सगळ्या पद्धतीचे अडथळे पूर्ण केले तरी देखील नियुक्तीपत्र हातात न पडल्याची उदाहरणं आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. चला आशा करूयात की यंदाच्या पोलीस भरतीमध्ये तुमच्यापैकी कोणी उमेदवार असतील किंवा तुमचा मित्रपरिवार असेल कोणी तर त्यांना अवश्य हा व्हिडिओ कळवा, कारण स्क्रीनवरती आपण या दोन्ही वेब पोर्टल कशा चालू होत आहेत किंवा या कशा पद्धतीने हाताळायच्या याबाबतची माहिती दिलेली आहे. आणि विशेषतः अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलामध्ये भरती होण्यासाठी त्र्याहत्तर जागा आहे, त्यामुळे या स्पर्धेसाठी पोलीस भरतीसाठी मोठी चुरस आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त अर्ज भरताना एका उमेदवाराला एकाच जिल्ह्यात अर्ज भरायचा आहे ही अट विसरू नका, कारण तुम्ही तसं जर केलं तर तुम्ही कोणत्याच जिल्ह्यातून पात्र राहणार नाही आणि आपल्या होम डिस्ट्रिक्टमधनं अहिल्यानगरमधनं सुद्धा तुम्ही बाद होऊ शकतात. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रक्रियेतील व्हिडिओ बाबतची ही संपूर्ण माहिती, प्रक्रिया कशी असेल याबाबतच्या दोन वेबसाईट्स तुम्ही डाउनलोड करा, त्या सर्च करा, सर्फ करा आणि त्यातील मुद्देसूद माहिती ही एका कागदावरती एका वहीमध्ये तुम्ही नोंदवून ठेवा. उमेदवारीच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती तुम्हाला हीच माहिती कामी येणार आहे. याबाबतची संपूर्ण माहिती जिल्ह्याचे एस पी सोमनाथ घारगे यांनी ही प्रकाशित केलेली आहे. कदाचित याबाबतची ऑनलाईन लिंक ही उद्यापासून ओपन होईल. आम्ही देखील प्रयत्न करून बघितला, काही गॉडफादरच्या प्रेक्षकांनी फोन केला की या भरतीबद्दल किंवा या प्रक्रियेबद्दल काही माहिती असेल तर कृपया तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती प्रकाशित करा, म्हणून हा टास्क आज करण्यात आलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, आणि या भरतीसाठी जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांना गॉडफादर मीडियाकडनं हार्दिक शुभेच्छा.